महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्य स्वतंत्र विद्युत कामगार संघटनेच्या वतीने अधीक्षक महावितरण कार्यालय, जिंतूर रोड या ठिकाणी कंत्राटी विद्युत कामगारांनी विविध रास्त मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन करत संप पुकारण्यात आला. कामगारांचे 2 महिन्यांचे रखडलेले पगार त्वरित देण्यात यावे आणि तुटपुंजी मिळत असलेले वेतन हे वाढीव वेतन करून देण्यात यावे. कंत्राटी कर्मचारी वर्ग रात्री बेरात्री आणि पावसाळा हिवाळ्यात काम करून अविरत सेवा करतात, तरी देखील त्यांना वेळेवर वेतन मिळत नसेल तर हा एक प्रकारचा अन्याय होत असल्याची प्रतिक्रिया या प्रसंगी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी दिली. या संपात राहुल पवार, श्रीकांत सुताडे, बालाजी दंडेवार, शेख अफरोज, शेख अफसर, विजय खटिंग, सिद्धार्थ मुळे, अब्दुल शफी, मुखीत पठाण, प्रियंका पैठणे, स्मिता ढेरे यांच्यासह 100च्या जवळपास कंत्राटी कामगार संपात सहभागी झाले होते. या ठिकाणी लोक श्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी भेट देऊन कंत्राटी कामगारांच्या या आंदोलनाला पाठिंबा देत आपली प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, parbhani.
आज या ठिकाणी दिनांक 30/10/25 रोजी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र विद्युत कंत्राटी कामगार संघटनेतर्फे धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. प्रशासनाला मागील महिन्यामध्ये 19 तारखेला रितसर आम्ही नोटीस दिली होती. जे आमच्याकडे बाह्यस्रोत कामगार आहेत त्यांचा अद्याप 2 महिन्यापासून पगार झालेला नाही आणि त्यांचा जो नियमित पगार आहे तो राष्ट्रीयकृत बँकेत न देता राष्ट्रीयकृत बँकेत खात्यावरती जमा न करता एजन्सीच्या हातामध्ये कॅश देऊन एजन्सी त्यांच्या कोऱ्या विड्रॉलवरती सह्या घेत आहे आणि त्यांना तुटपुंजा असा पगार देत आहे. या गोष्टीकडे प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्याकरता आजचा लाक्षणिक संप या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे आउटसोर्स संघटनेतर्फे. या संपावरती जर आजच्या दिवसामध्ये प्रशासनाने तोडगा नाही काढला तर अविरतपणे हे काम बंद आंदोलन इथून पुढे असंच चालू ठेवण्यात येईल. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर ज्या काही या कंत्राटी कामगारांच्या मागण्या आहेत याकडे त्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि मागण्या पूर्ण करण्यासाठी यंत्रणा हलवावी ही विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य स्वतंत्र विद्युत कंत्राटी कामगार संघटनेला गेल्या 2 महिन्यापासून त्यांच्या कामाचा मोबदला भेटत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. अत्यंत म्हणजे ज्या ठिकाणी पावसाळ्यात असो, हिवाळा असो, अर्ध्या रात्री असो, यावेळी लाईट गेली असता आउटसोर्स वर्ग हे काम करतो आणि त्यांना तुटपुंजीसारखं जर पगार भेटत असेल, ही एक फार मोठी एक शोकांतिका आहे. तसेच या कर्मचारीचा माझ्या लोकश्री न्यूज चॅनलच्या वतीने आणि लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने यांच्या मागण्यासाठी सलीम इनामदार या नात्याने माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि यांचे जर पगारी वेळेवर नाही झाले तर इथून पुढे तीव्र आंदोलन करू, ते आमचा मोठासा सहभाग राहील. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.